चिकल्या मालावर लोकांच्या नजरा, गावकरी झाले फिदा.
हो हो.
टन टन टन. राम राम बाई, राम राम. यावं का आम्ही?
या बसा बसा.
माया बाई बसतो. जरा ओळख करून देतो माझी. म्हणजे बाई मी तात्यासाहेब ताकभाते, म्हणजे सज्जनपूरचा सरपंच आहे.
हा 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 हा
तसा असतो सज्जनपूरमध्येच, पण आदनमधनं असतो मळ्यामध्ये. म्हणजे शंभर एकरचा मालक आहे मी.
हा हा.
हा, शंभर एकर.
हम्म यंदा काय हाय शेतात?
यांना शेतामध्ये म्हणजे बघा दीडशे एकर ऊस आहे, त्यानंतर सव्वा दोनशे एकर द्राक्ष आहेत, हा अन्न पाऊनशे एकर चिकू आहे आणि तीस चाळीस एकरात असेल भाजीपाला.
सव्वा दोनशे एकर द्राक्ष, पाऊनशे एकर चिकू
हा
आणि पावणे चारशे एकर शेजारच्याकडे पेरलं वाटतं.
आईला काहीतरी गणित चुकलं वाटतं.
हम्म.
कसं आहे बाई, खोटं कधी लपत नाही आणि खरं कधी खपत नाही असं म्हणतात ना.
हो.
म्हणजे आता समजा सांगूनच टाकतो. कसं आहे मायाबाई,
हा
बाई म्हणायला कस तरीच वाटतंय. कसं आहे मा या आम्हाला की नाही देऊळ बांधायचं गावामध्ये, आणि त्यासाठी आम्हाला एक बाई हवी आहे, नाचणारी नाचणारी.
हा होय, नाचणारी
मंदिर बांधाया नाचणारी बाई
नाही, ते गणित वेगळे, म्हणजे आमचं गणित आहे ते.
आ, आ,
म्हणजे बघा, तुमच्यासारखी नाचणारी बाई आणायची, तिचा नाचायचा कार्यक्रम ठेवायचा आणि म्हणजे लोक येतील, त्यासाठी आम्ही तिकीट लावू आणि येणाऱ्या पैशात देऊळ बांधू.
आ, आ, आ,
म्हणजे तुम्ही गावात कार्यक्रम ठेवणार, तिकीट खपवणार,
हा. वय
मग वय
गर्दी होणार आणि अहो माझ्या पैशाचं काय?
आ मग बोला, तीनशे बासष्ट रात्रीचं किती घेणार?
काय?
कसं आहे बाई, वर्षाचं दिस किती? तीनशे पासष्ट. मग रात्री तेवढ्याच की.
अहो पाहुणं तसं नाही, रातीला आम्ही नाही घाबरत, पण चांगल्या पाखराचा भाव तुम्हाला परवडायचा नाही.
हा परवडायचा नाही मग मगापासनं कशाला उगाच उखळ पांढरं करत बसलोय आपण.
तसं नव, घेईन की ऍडजस्ट करून.
अरे दूध साखरच म्हणायची की.
हा
मग द्या
दिलं वर्षानं.
पाच तोळ सोनं.
अब दिलं वर्षानं.
हा.
आता दिलं वर्षानं दिलं वर्षानं मगाचपासून नुसता फाजीलपणा लावलाय. बाई म्हणजे काय रतिबाचं गिराईक वाटलं का तुम्हाला? हा हा चला.
असं काय करताय, मी भावासारखा आहे तुमच्या.
हा भाव करतो का मग?
नाही
नाही नाही, काय म्हणतोय माझं म्हणणं ऐकून घ्या बाई तुम्ही.
निघ निघ इथून तू, चल उठ. का बोलू माणसाला?
असं काय करताय?
राम्या ए चल चल, यांना पहिलं बाहेर हाकल, चल.
अहो नका नका, अहो गावात इज्जत आहे माझी. आज काय करताय? सरपंच गावचा. अहो ऐकून.
येतात इथं डोकं खायला फुकटच्या फाकट.
खालपासनं वर पर्यंत नुसतं दनान दनान आणि डोकं नुसतं ठनान ठनान. आईला नसत्या नादा लावलं राव आम्हाला. म्हणे बाईला घेऊन या, बाईला घेऊन या. पार बेआबरू करून धाडलं राव त्या बाईनं.
म्हणजे जवानीतच टणटणाटण टणटणाटण.
हा
मी काय केलं आता?
ठरलं नव आता, आता ठरलं नव, आता बाई नाही, आता बाई कॅन्सल.
अहो पण हे गावाचं काम हाय,
हा नाही
अहो देवाचं काम हाय,
आणि असं असं हे करू नका तुम्ही, असं वैतागू नका तुम्ही. अहो कसं जरा धीरानं घ्या, मंदिर झालं पाहिजे का नाही गावात?
हा हा
नाहीतर गावची लोक शेण घालतील की आपल्या तोंडात.
घालू दे, थुकून टाकू आम्ही, पण बाईचं काय आम्हाला जमायचं नाही. हा
हा
मी जमितो ना.
हा
तू तू बाईचं जमिवणार? हा थोबाड बघितलं का आरशात?
ओ थोबाडावर जाऊ नका.
नाहीतर काय?
हा माग बघा माग.
माग काय?
हा
कोण नाही, कोण नाही,
अव आमच्याकडं आम्ही दोघं आहे ना तुमच्या मदतीला.
हा हा हा
हा बघा तुम्ही बघाच, उद्या उद्या नाही बाईला हजर केलं ना तर आमचं नाव पण धोंड्या पांड्या नाही. हा
पॉइंट आहे, पॉइंट आहे, बघाच तुम्ही.
पैसे देता ना तिकिटाला?
चेअरमन द्यायचे का?
देऊन टाका.
देऊन टाका. काल घालवले पोत भरण, आता देऊन टाका.
काम झालं पाहिजे.
हा होणार ना, होणार, शंभर टक्के होणार.
हा नाही तर पैसे घेणार आणि जाणार.
नाही नाही नाही, असं कसं?
अरे वा,
अरे एकदम पाचशे रुपये रे किसन्या. म्या काय म्हणतो, तू खर्च कर ना, मग मी देतो नंतर तुला समजे एकदम. अरे पण
याच्यातले खर्च करतो, कंडक्टर देईल मला सुट्टे.
कंडक्टर देईल सुट्टे.
जेवणा खावण्याचं काय?
आता
एक दोन तीन चार
पुरतील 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 पुरतील.
धर ठेव. हे बघ, गावाचा पैसा आहे, गावाला हिशोब द्यावा लागतो. उगाच वाटेल तसा खर्च करू नको, उरले तर परत.
मग खर्च केलेल्यातले उरले असं समजून ठेवा येच. धरा.
गावाचा पैसा आहे रे, उगाच खर्च करून उपयोग नाही. काय करेल?
अरे थांबा
बाई, ओ बाई, जरा आ, आ.
या ना या ना.
दादासाहेब काय कमळासारखे पाय हो.
पूजा करा, पूजा करा, पूजा करा.
नुसतीच पूजा करा पूजा करा. सांगा ताकात कधी भिजणार आहेत पाय? बाई फक्त पायच दाखवणार?
काय हो?
अहो बाई असं हप्त्या हप्त्यानं काय दाखवताय? जरा अख्खा माल येऊ द्या की बाहेर.
जा जा तिकडे जा, तिकडे जा, जा.
किसना काय फाकडू चॉईस आहे रे. तुला सांगतो किसना, अगदी मला हवी होती तशी.
तुम्हाला नाही, अख्ख्या गावाला, म्हणजे मंदिराच्या कामाला.
अब, अ- अब, हो हो बाबा हो हो, अरे मला तेच म्हणायचंय. अब, अरे किसना, काही ओळख बिळख करून देशील का नाही?
आयला विसरलंच की या मेनका.
अब मी इंद्र.
ही मेनका आणि तुम्ही इंद्र, दरवळून टाका मधुचंद्र.
काय येडा ककोळा, असं बोलायचं नसतं. आईला बरं आहे हा, कडी घाला आत ना आणि बोट घाला पोटीत ना. काय सरपंच तुम्ही पण, अहो बाई कधी बघितली की नाही तुम्ही? हा? अहो अशी घाई करायची नसते. तर मेनका, हे आमच्या सज्जन गावचे सज्जन सरपंच तागभाते.
राम राम.
राम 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 राम, माझा पण राम राम.
आयला किसनराव, आमचे द्या की जरा जुळवून.
मेनका हा संप्या, तुला सांगतो अख्खं गाव याच्या पुढे वाग.
हा
हम्म.
छान, लई मोठी आसामी दिसते.
मोठी अशी तशी नाही, लय स्टेट हाय. हे लांबचा लांब पन्नास फस्तारे हाय, शे दीडशे कात्री हाय, दोनशे अडीचशे साबण हाय. तुम्हाला माहित नाही, लय मोठी आसामी हाय.
बाई यांचं काय ऐकताय, मी आपला साधा भोळा माणूस.
हा
हा.
लय गोड वाटलं तुम्हाला भेटून. हा
मी सदा अख्ख्या गावात येत होतो.
काय?
अहो कापड हो, धोबी आहे ना.
राम राम.
राम राम.
तुमची गरज लागलच.
किसना यायला धंदा बदलू का रे?
का रे?
सदाला या म्हणाली, मला नाही बोलावलं.
अहो संपतराव, तुम्ही बी आलेलं चालेल म्हंटल.
सदा मस्करी बाद झाली आता. ओ सरपंच साहेब, बाईला गावात आणलं खरं, ठेवायची कुठं?
हो. हा. किसना, म्या काय म्हणतो, कसं आहे, दिवसभर आमच्याकडे फार वर्दळ असते, त्यामुळे दिवसा तुझ्याकडे ठेव आणि मग रातच्याला आमच्या वाड्यावर ठेव.
हम्म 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 हम्म. हा?
म्हणजे काय की तुला एकट्याला समजा काम पडायला नको ना, म्हणून म्हणतोय.
हे बेस्ट आहे तुमचं.
हा
हा, म्हणजे नुकसानी थोडं आमच्याकडे, फायदा थोडं तुमच्याकडे.
नाही
नाही नाही, आपण बाईची काहीतरी वेगळी व्यवस्था करू.
हा
कसं आहे, बाईला ठेवायला काही हरकत नाही, पण आपल्याकडे मुंगळ्यांना सांगावं लागत नाही.
हा
आमच्याकडे गुळ आहे, चटकन चिटकायला येत्या.
पॉइंट हाय. अरे मग आटपा की लवकर, बाई ताटकळल्यात.
अब म्या काय म्हणतोय किसना, म्हणजे आपलं एक सुचून बघतोय, म्हणजे दुसरी कोणती तरी व्यवस्था होईपर्यंत बाईला आपण आमच्या मळ्यावर ठेवूया की.
हम्म हम्म हम्म
हा, हे एकदम बेस्ट बघा.
हो, मला मळा आवडतो.
सरपंच मला कॅन्सर.
काय मळा कॅन्सर?
हा?
मग मी चालले माघारी.
ओ बाई, ओ बाई, ओ बाई, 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 बाई. जा आपण मळ्यात जाऊ, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तिकडं एकट्याला राहावं लागत.
मी राहतो तसं.
चालल, ओळख पाळख होईपर्यंत घेईल ऍडजस्ट करून. चलायचं ना?
चल.
चला चला.
अरे हे कसले मुंगळे, हे सगळे.